हाय भावा बहिणींनो, समजा प्रकरण केलं पण काय खोकला काय थांबा नाही. खोकला खोकला येतो या आणि एकदा आला का नाही लय मोठा येतोय खोकला भावा बहिणींनो. औषध आणल्या, गोळ्या आणल्या, काय नाही फायदा. काय सकट वय ना बा फायदा. मगाशी दुकानात गेलो, गोळ्या आणल्या तर गोळ्या कुठं त्या? लय गोळ्या खाल्ल्या, लय गोळ्या खाल्ल्या, काय नाही झाला फायदा. जेवण पण जाय ना या, जेवण पण जाय ना जेवण. काही एक ही ही आणि ही गोळ्या दिलत्या काय तीन गोळ्या, त्यातले एक एक खाल्ले जेवायच्या आधी. नाना जेवल्या आहे, जेवल्या जेवल्या गोळ्या खाल्ल्या होत्या यातल्या तीन. काय नाही फायदा बाबा बहिणींनो, आपल्याला चालय नशिबाला चालय तो बघायचा. समजा केलं, डॉक्टर केलं, समजा केलं, पण काय नाही फायदा. या औषध आता औषध झोपताना पितो या, फायदा बी काय व्हाय ना फायदा. समजा अवघड झालं बाबा बहिणींनो, लय अवघड. नुसतं घाम घाम फुटतोय, घाम घाम. पंखा चालू केलाय तेवढ्याने बरं वाटतंय. लय लाग उकाडतंय भावा बहिणींनो. आता खोकला काय थांबा नाही, नुसतं खोका येत आहे, खो खो खो. लय अवघड झालंय. आंघोळ करावी ते पंचायत. अजून ताप लय वाढतोया, ताप खोकला सर्दी लय वाढतंय, त्यामुळे आपलं गप बसलोया.
माझा आठवड्याचा बाजार आहे. उरपासा उरपासाकडं नाही. काम केलं तर पैसा आला असतं, पण मी आजारी आहे आणि नुसतं काम काम, नुसतं काम काम करायचं, मारायचं काम काम करून. या अंग हाडकं बी मम्मा अंगात हाडकं बी मोडणार या. आज तोडवायला अंगातले हाडकं बी काय ते ते नुसतं आपलं कशाला पैसे मी घालवतो. म्हणल्याने बरं होईल आणि बी बरं वाट. लय अवघड झालंय. जत्रा खेत्रा जवळ आली या, काम नाही काय नाही. आज आजारी पडल्यापासून भावा बहिणींनो समजे लय लय पैसा पडला कामाचा. चांगला असला का काम करू वाटतं, आजार असल्यावर काम नाही काय नाही काय नाही. विक्स लावला डोक्याला, डोकं काय राहत नाही दुखायचं, दुखतो दुखतंच. लय अवघड आहे बाबा माझा भावा बहिणींनो. किती गोळ्या खाल्ल्या, किती काय केलं का नाही, काय नाही फायदा झाला, काहीच नाही फायदा होत, काहीच नाही होत फायदा. काय काय ना काय होणारच. लय अवघड झालं जिंदगीचं, काय नाही जिंदगीत. म्हणलं बरं वाटल, बरं वाटेना बे, तर दवाखाना केलं का काय नाही फरक पडला, काहीच नाही.
आता म्हणलं जत्रा जवळ आली या, जवळ का आम्हाला तरी असं जजाळ होतो या ह्याचा खोकला, खोकल्याचा खोकला. सारखं यायचं खोकला, दमच निघा ना खोकल्याला, काय दम निघा नाही. काय करू आता? कुठल्या मोठा दवाखान्यात जाऊन ॲडमिट होऊ लावा पाटलं सलाईनच्या डोकं नुसतं पंग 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 व्हायला लागलंय. छोटं पंग म्हटलं ते. बाबा बोनाला जेवण तर जायचं पहिलं, दोन भाकर खायचो. आता भाकर सकट जात ना नरड्याच्या खाली. का झालं बघितलं काय? का झालं का नाही असं? 4-5 दिवसा म्हणजेच बॉडी समजा उतरायला लागली बघा. बघा समजे बॉडी उतरायला लागली, समजे बॉडी. सांगता कुणाला आणि काय करता कोणाला भावा बहिणींना. ते जे आपल्या आपापल्यात नादामध्ये असतं. लय अवघड झालं भावा बहिणींनो. जेवण सकटच आहे माया. लय अवघड झालं, लय अवघड. मेवा का समजा खाल्ला काय?
काय त्याला थोडं मुंग्या लई गेल्या.
त्या कोण दिला काय?
वरला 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 दिला.
म्हणलं म्या मेवा म्हणलं का असलं खावा, ते पण नाही बघा. मी मेवा पण लय अवघड झालं भावा बहिणींना. दोन दोन चपात्या खायचो, आता एक चपातीच आहे ना या, एक चपाती म्हणताल तर.
दुखणे बस नाही बाबा. बघाय गेलं तर दुखणं लय बेकार असतं, लय बेकार. जिंदगीतनं दुखणं उठावतं जिंदगीतनं. आता माझ्या घरात बाजार सांगत नाही बाजार. मी असा आजारी पडलोय जर आता कोण आता काय म्हणणार आहे का? जर राहाव्या चांगलं बाजार घरात कोण सकट नाही म्हणत, काय नाही काय नाही. जेव्हा मिनिट होईल ना भाऊ भाऊ बहिणी, जेव्हा संपते ते येणार या घरात. मी जवळ चांगला आहे तवर संपते येणार. मी एकदा आजारी पडलो का नाही, काहीच नाही. असे लेटाट महिने घेतले ते भावा बहिणी डॉक्टर, काय ना झालं फायदा कोणाचा. नीटच वय नाही आम्ही किती दवाखाने कधी किती काय केलं तरी नीट बघायला नीट वय नाही. मला बोलायला पण आहे ना जास्त. माझा घसा दुखतोय लय, घसा बसला इथं.